आज आपण हॉटेलपेक्षाही टेस्टी असा परफेक्ट पुलाव आणि दालफ्राय करण्याची अगदी सोपी पद्धत बघणार आहोत. नमस्कार, Mitali's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण व्हेज पुलाव अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप कसा करायचा ते बघणार आहोत. आणि माझी खात्री आहे अशा पद्धतीने तुम्ही पुलाव केलात तर घरात सगळ्यांना नक्कीच आवडेल. त्यामुळे असा पुलाव तुम्ही करून बघा आणि घरात सगळ्यांना आवडला की नाही ते मला कमेंट्समध्ये सांगा. चला सुरुवात करूया. इथे मी दीड वाटी अख्खा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ दोन तीन वेळा स्वच्छ धुवून यातील पाणी काढून टाकलेलं आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप घालूया. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये थोडे काजू परतून घेऊया. काजू अगदी एक मिनिटभरच परतून घ्यायचे आहेत, अगदी लालसर होईपर्यंत परतायचे नाही आहेत. काजू परतून झालेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर त्यातच तीन चार वेलदोडे घालायचे. तुपामध्येच वेलची घातल्यामुळे पुलावला खूप छान टेस्ट येते. आता यामध्येच धुवून ठेवलेला तांदूळ घालायचा. तांदूळ चांगला परतून घ्यायचा आहे. तांदूळ परतून होतोय तोपर्यंत तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्ही लगेच बघू शकाल. तांदूळ परतून झालेले आहेत, काढून घेऊया. तांदूळ कुकरच्या डब्यात काढून घेतलेले आहेत. भात शिजवताना वेलदोडा असाच ठेवायचा, म्हणजे भाताला त्याचा छान वास लागतो. तांदूळ कोमट झालेला आहे, त्यामध्ये पाणी घालूया. दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यामध्ये मी अडीच वाट्या पाणी घातलेलं आहे. तीन वाट्या पाणी घेतलेलं होतं, त्यातलं अडीच वाट्या पाणी घालून हे अर्धी वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आपण पुलावसाठी भात करतो तेव्हा तो मऊ होऊन चालत नाही, मोकळा मोकळा सुट्टा भात व्हावा लागतो. त्यामुळे अगदी दुप्पट पाणी घातलं तर ते जरा जास्त होतं. पाणी घातल्यानंतर प्रमाण बरोबर आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर पाण्यामध्ये हे बोट असं बुडवायचं. साधारण एक पेर बुडेल इतकं पाणी भातात घालायचं. इतर वेळी सुद्धा आपण भात करतो तेव्हा असाच अंदाज घ्यायचा, म्हणजे भात मऊ होत नाही आणि अगदी फडफडीतही होत नाही. शिजवताना यामध्ये मीठ घालायचं नाही. कुकरमध्ये डबा ठेवायचा. फक्त भात आहे त्यामुळे दोनच शिट्ट्या करायच्या आहेत.
भात शिजवून झालेला आहे. हे बघा, अगदी मोकळा मोकळा भात झालेला आहे. अगदी प्रत्येक तांदूळ सुट्टा सुट्टा झालेला आहे. पुलावसाठी असाच भात व्हायला हवा. हा थोडा गार होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत भाज्यांची तयारी करूया. पुलावसाठी या भाज्या घेतलेल्या आहेत. मटार एक वाटी, एक वाटी फ्लॉवर असे तुकडे करून घेतलेले आहेत. बीन्स असे लांब लांब चिरून घेतलेले आहेत. गाजरही असे लांब लांब तुकडे करून घेतलेले आहे. गॅसवर पाणी उकळत ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी आली की त्या पाण्यात भाज्या घालायच्या आहेत. गाजर शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आधी गाजर घालूया. मटार, बीन्स आणि फ्लॉवर घालूया. भाज्या अगदी एक मिनिटच पाण्यात उकळवून घ्यायच्या आहेत. भाज्या जास्त शिजवायच्या नाही, फक्त त्याचा कच्चेपणा जाईल आणि थोड्या सॉफ्ट होतील एवढ्याच शिजवायच्या. हे नुसतं पाणी आहे, पाण्यामध्ये काही घातलेलं नाहीये. हे खूप जास्त वेळ उकळलं तर भाज्यांचा रंग कमी होतो. अगदी एक मिनिटच भाज्या अशा उकळत्या पाण्यात घालून लगेच बाहेर काढायच्या. असं केलं की बाकी काही घालावं लागत नाही. हे बघा, भाज्यांचा नॅचरल रंग आहे तसा राहिलेला आहे. इतर भाज्यांच्या तुलनेत गाजर शिजायलाच वेळ लागतो. गाजर सॉफ्ट झालेलं आहे म्हणजे सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत. गॅस बंद करूया. या भाज्या लगेच चाळणीवर काढून घ्यायच्या. भाज्या अशा चाळणीवर निथळून घ्यायच्या आहेत. त्याच पॅनमध्ये तीन चमचे तूप घालूया. तूप गरम झालं की त्यामध्ये दोन तमालपत्र, एक छोटा तुकडा दालचिनी, चार लवंग असे थोडे खडे मसाले घालूया. थोडंसं परतून घेऊया. अर्धा चमचा जिरं घालूया. त्यानंतर वाफवलेल्या भाज्या घालूया. भाज्या अगदी हलक्या हाताने परतून घ्यायचे. थोडंसं मीठ घालूया. भात कोमट झालेला आहे. भाज्यांमध्ये हा भात घालूया. गॅस लो फ्लेम ठेवायचा आहे. पुलावच्या मध्ये तमालपत्र यायला नको असेल तर आता हे काढून घेतलं तरी चालेल. हा पुलाव मी तुपात केलेला आहे. याऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. बघा, रंगसुद्धा किती छान आलेला आहे. भाज्यांचा नॅचरल कलर आणि भाताचा पांढरा शुभ्र कलर आणि मसाल्यांची चव, आहा मस्तच. थोडं मीठ घालूया. घरभर पुलावचा सुगंध दरवळतोय. घरातले मेंबर्स पुलाव कधी तयार होतोय याची वाट बघतायत.
हा पुलाव चार पाच व्यक्तींना पुरेल. काजू घालूया. तुम्ही या पद्धतीने पुलाव केला की कधीही बिघडणार नाही, परफेक्टच होणार. भात भाज्या आधी शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आता झाकण ठेवायचं नाही, असंच एक दोन मिनिटं परतून घ्यायचे. हा पुलाव चवीला अप्रतिम लागतो, अगदी हॉटेलपेक्षाही टेस्टी. तुम्ही असा पुलाव केलात की माझी खात्री आहे घरातले हॉटेलचा पुलाव विसरून जाणार. मस्त टेस्टी पुलाव तयार झालेला आहे. आता दालफ्राय करूया. दाल फ्रायसाठी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. यामध्ये एक चमचा मुगाची डाळ घालायची. दाल फ्रायला छान दाटपणा येतो, पौष्टिकता वाढते आणि चवही खूप छान लागते. त्यामुळे दाल फ्राय करताना नेहमी थोडी मुगाची डाळही घालायची. डाळ दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये पाणी घालूया. यातच थोडंसं हिंग, थोडी हळद आणि अर्धा चमचा तेल घालायचं. डाळ शिजवून घेऊया. हे बघा, डाळ अगदी छान शिजलेली आहे. पॅनमध्ये दीड टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, चार लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूया. कढीलिंब म्हणजेच कढीपत्ता थोडंसं परतून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, किसलेलं आलं अर्धा चमचा, पाव वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, थोडंसं मीठ घालूया. आता एक छानशी वाफ आणूया. आता बाकीचे मसाले घालूया. अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यात थोडंसं गरम पाणी घालूया म्हणजे मसाले जळणार नाहीत. वा, मसाल्यांचा एकत्रित असा मस्त वास येतोय. शिजवून घेतलेली डाळ घालूया. मीठ घालूया. थोडंसं गरम पाणी घालूया. दाल फ्राय असं दाटसरच असतं, त्यामुळे यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही. थोडी कसुरी मेथी हातावर क्रश करून घालूया.
हे एक पाच मिनटं उकळू द्यायचे. तुम्ही असा पुलाव आणि दालफ्राय करून बघा आणि कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुलाव दालफ्राय तयार झालेलं आहे. गरमागरम सर्व करूया. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.